कागलमधील निपाणी वेस परिसरात आज अचानक झालेल्या मधमाशांच्या हल्ल्यात एक महिला, एक वृद्ध आणि एक युवक अशा तिघांना गंभीर दुखापत झाली. जखमींना तातडीनं कागल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. कागलमधील निपाणी वेस परिसरात मधमाशांचे थवे अचानक सक्रिय झाले आणि त्यांनी परिसरातील नागरिकांवर हल्ला केला. या हल्ल्यात मनाली सौरभ पाटील, बाबूराव मारुती आवळे आणि अमोल कृष्णात कांबळे हे तिघे जखमी झाले. तर काही जखमींना कागल ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचारानंतर किरकोळ दुखापत असल्यानं सोडून देण्यात आलं. परंतु अमोल कृष्णात कांबळे यांच्यावर कागल ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याशिवाय मनाली सौरभ पाटील आणि बाबूराव मारुती आवळे यांना अधिक उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. या तिघांपैकी एका व्यक्तीची प्रकृती गंभीर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.